सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन यांच्या वतीने आयोजित एमएसएलटीएच्या सहकार्याने आयोजित केलेल्या एमएसएलटीए-एसडीएलटीए 25000डॉलर महिला आयटीएफ प्रिसिजन सोलापूर ओपन टेनिस स्पर्धेत एकेरीत भारताच्या सहजा यमलापल्ली हिने विजेतेपद संपादन केले. सोलापूरच्या एमएसएलटीए टेनिस कोर्ट या ठिकाणी सुरू झालेल्या या स्पर्धेत एकेरीत अंतिम फेरीत भारताच्या सातव्या मानांकित सहजा यमलापल्ली हिने दुसऱ्या मानांकित रशियाच्या एकतेरिना मकारोवाचा 6-4, 6-3 असा पराभव केला. हा सामना 1 तास 24 मिनिटे चालला. पहिल्या सेटमध्ये दोन्ही खेळाडूंनी सुरुवातीला तोडीस तोड खेळ केला. चौथ्या गेमपर्यंत दोन्ही खेळाडूंनी आपापल्या सर्व्हिस राखल्या, त्यामुळे 4-4 अशी बरोबरी निर्माण झाली. सहजाने 10व्या गेममध्ये एकतेरिनाची सर्व्हिस रोखली व हा सेट 6-4 असा जिंकून विजेतेपदाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकले. दुसऱ्या सेटमध्ये सहजाने आक्रमक खेळ केला. चौथ्या गेममध्ये एकतेरिनाची सर्व्हिस ब्रेक केली व सामन्यात 5-2 अशी आघाडी घेतली. एकतेरिनाने सहजाची सातव्या गेममध्ये सर्व्हिस रोखली, पण पुढच्याच गेमला सहजाने एकतेरिनाची सर्व्हिस भेदली व हा सेट 6-3 असा जिंकून विजेतेपदावर आपले नाव कोरले. स्पर्धेतील विजेत्या सहजा यमलापल्लीला प्रिसिजन करंडक व 3,29,605 रुपये, तर उपविजेत्या एकतेरिना मकारोवा हिला करंडक व 1,29,881 रुपये अशी पारितोषिके देण्यात आली. स्पर्धेचे पारितोषिक वितरण प्रिसिजन कॅमशाफ्ट लिमिटेडचे यतीन शहा, ओएसिस मॉलचे डॉक्टर शंतनू गांधी व सिद्धार्थ गांधी यांच्या हस्ते करण्यात आले.